बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना देण्याकरता काय पाहू?
वंदनीय बाळासाहेबांचा आज जयंती दिवस आहे आणि या निमित्ताने राज्यभरातून अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंतचे सगळे शिवसैनिक इथे नतमस्तक व्हायला येतात. किंबहुना इथल्या समाधीस्थळावर मस्तक टेकून इथली ऊर्जा ते आपल्यामध्ये भरून आपापल्या भागामध्ये जाऊन काम करण्यासाठी सज्ज होतात. सो मी सुद्धा आज त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेले आहे.
अ, आपण पाहिलं तर आज मुंबईमध्ये दोन मेळावे पार पाडणार आहे, काय त्या संदर्भात?
मला असं वाटतं की आता हा प्रश्न खूप वेळा झाला. दोन मेळावे आहेत, दोन गोष्टी आहेत, त्यांना जे करायचे ते करू देत. मला असं वाटतं की आम्ही अभिजातपणे जो आमचा पारंपरिक हा दिवस आहे आणि ज्या पद्धतीने ज्या पारंपरिक उपक्रमांनी साजरा केला जातो तसाच तो आजही साजरा होतो.
अ, मुंबईमध्ये एका बांगलादेशी महिलेला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे अशी माहिती देखील समोर आली की या महिलेकडून महिलेने ला- लाडकी बहिणीचा लाभ घेतला होता.
<laughs> नाही, मग आता आता बहिणीचं नातं जोडल्यानंतर पुन्हा ते नातं तोडायचं कसं काय बरं? विचारीपणाने नातं जोडणारी माणसं किंवा नातं जोडताना काय न बघणारी माणसं, मला असं वाटतंय या सगळ्यांवरती सगळ्यात जास्त अधिकृत प्रतिक्रिया ही राज्याचे गृहमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब व्यवस्थित देऊ शकतील.
त्यामुळे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.